हाय अविनाश.
तुम्ही कोण?
अरे मी कल्पना.
कोण कल्पना?
अरे it's queen कल्पना, माझी आयडी नाही का? शंभरदा इंस्टाग्रामला मेसेज करतोस की जेवण झालं काय, जेवण झालं का, आणि इथं आहे ना ओळखी ना तुला सुद्धा.
अरे तू तर तिथं हिरोईन दिसतोस आणि इथं.
अरे मी रात्रभर प्रवास करून आले ना, म्हणून अशी दिसत असेल.
बरं बरं, ये मध्ये बस.
अरे तिथे इंस्टावर आहे की नाही, शंभरदा मग तू जेवण झालं काय, जेवण झालं का, आणि इथं घरी आलं तर पाणी सुद्धा विचारणार चलास कोणत्या गडबडीत आहेस की.
अरे ते पंधरा दिवसावर बहिणीचं लग्न आलंय ना, त्याच्याच गडबडीमध्ये आहो.
बरं मग झाली काय सगळी लग्नाची तयारी?
हो, लग्नाची सगळी तयारी झाली, पण ते पार्लरवरच घटना झाली.
अरे आहेत की मेकअप आर्टिस्ट माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये, मुंबईचे आहेत, शीतल खरमाटे मॅडम.
मुंबईच्या आपल्या काय कामाच्या?
अरे त्या ग्लोबली वर्किंग करतात.
हं?
अरे म्हणजे मेकअपसाठी तुम्ही त्यांना बुक केलं ना तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ते कुठेही येतात.
अरे वा, मुंबईच्या म्हणल्या भारीच असतील की.
हां, इंटरनॅशनली सर्टिफाय मेकअप आणि हेअर आर्टिस्ट आहेत त्या.
अरे बापू, त्या मुंबईच्या म्हणल्या त्याची फीस लय असेल.
अरे नाही नाही, मदर्स डेच्या निमित्तानं मेकअपवर त्यांनी ऑफर ठेवली आहे. तेवढं तू कशाला विचारलं, तुला काय कळणार आहे मेकअप मधलं? तुझ्या बहिणीला त्याचा नंबर दे आणि त्याला पूर्ण माहिती विचारायला लाव की कोणता लुक करायचा काय नाही, सगळी डिटेल माहिती देतील. मी नंबर देते, तिला कॉल करायला लाव.
ठीक आहे, मग मी या शीतल मॅडमलाच बुक करतो आणि नवरीचा मेकअप करताना तू बी मेकअप करून घे, म्हणजे तुला कोणी ओळखल की तू it's queen कल्पना आहेस म्हणून, नाहीतर कोणीच ओळखणार तुला असं बिना मेकअपचं.